तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
नाव मी शिंदी.
मी शिंदी शिंदे, मी शिंदी नाही ग, शिंदे. तर आता आहे ना मी तयार होऊन बसले होते. आम्हाला जायचं होतं डॉक्टरकडे, दाढ दुखते त्यामुळे. तर आत्ताच फोन केला होता डॉक्टरला, तर ते बोलले की आज फुल गर्दी आहे, त्यामुळे उद्याची अपॉइंटमेंट दिली आम्हाला 1:30 वाजताची. तर उद्या जायचं आहे, आजचं कॅन्सल झालेलं आहे. तयारी वगैरे करून बसले मी आणि नंतर फोन केला, आधी नव्हता केला. तर आता बोलले की फुल आहे गर्दी, त्यामुळे येऊ नका, उद्या या. तर काल आहे ना पिकूला शॉपिंग केली होती आम्ही, तर मी तुम्हाला दाखवते काय काय शॉपिंग केली होती पिकूसाठी.
पिकूची शॉपिंग.
तर इथे ना पिकूसाठी आम्ही मोठा ब्लँकेट घेतलेला आहे. तिचा पहिला ब्लँकेट होता, ती किती 1-1.5 महिन्याची होती तेव्हा तेव्हा यांनी आणला होता ब्लँकेट. तर तो खूपच लहान होतो तिला आता, आणि आता हा मोठा घेऊन आलाय, तेवढा मोठा. पिकू जशी मोठी होईल तसं जाईल तिला. आता माझ्या उंची एवढा आहे.
बघू.
ठीक आहे.
इथे इथे उभी राहा असं. पाठीमागे जा. हा.
हा पुरेल पिकूला 5-6 वर्षापर्यंत. माझा आहे.
पिकू, कोण आहे ते?
बाबू.
बाबू.
बाबू आहे.
इकडून मस्त आहे मऊ.
दोन्ही साईडने सेमच असेल कपडा.
तर तर हा एक ब्लँकेट घेतलेला आहे आणि पिकूसाठी ड्रेस घेतले होते. चल जा तिकडे जा, इथं उभी राहा शानेसारखी, इथे उभी राहा.
अशीच राहा उभी.
अशीच राहा. आणि पिकूसाठी ना आम्ही 4-5 ड्रेस घेतले होते, ते पण दाखवते.
हलू नकोस.
हा साधासा फ्रॉक आहे, पण हा आहे ना तिला खूप लहान होतोय. तर हा किती नंबरचा आहे? 18 नंबरचा आहे आणि तिला 22 नंबरचा पाहिजे होता. तर आता आज हे रिटर्न करून 22 नंबरचा घेऊन यायचा आहे. ते हे घेऊन येणार आहेत. ये बघू पिकू, तुला किती मोठा होतो, किती छोटा होतो. इकडे इकडे दाखव मला. इथे अशी उभी राहा, मानवरती कर.
<laughs> मला वाटलं नाही घेताना, म्हणजे असं येईल ना लहान होईल म्हणून.
हात खाली कर. हा, एवढा लहान होतो, गुडघ्याच्या वरतीच आहे. जरा एवढा तरी पाहिजे होता. छान दिसते फ्रॉक तसा, पण जरासा मोठा पाहिजे असेल तर घेऊन या. आणि अजून दुसरं स्कर्ट आणि शर्ट आहे. ए कपडे खाली कर.
मला शर्ट आवडला याचा.
हे बघ, वरती मान कर, चल.
मस्त वाटतं हा शर्ट.
हा, हिला दिसते छान, फक्त लहान झालं हे पण.
इन केल्यावर असं हे येतं. बाकी छान आहे, स्कर्ट पण छान आहे आणि हे पण शर्ट पण छान आहे. हा फ्रॉकी पण आहे. आणि पिकूला ना दिवाळीसाठी फ्रॉक घेतले, ते पण मी तुम्हाला दाखवते. एक हा घेतलेला आहे, हा असा आहे, माझा आहे. थांब, हा असा आहे एक. हा मला नाही इतका आवडला, त्यामुळे रिटर्न करायचा आहे. आणि हा एक आहे, माझे ते बर तुझे तुझे थांब दाखवूया आपण. हा एक आहे, हात खाली कर.
शर्ट.
हा पण छान आहे, फक्त मला हे जरा हे वाटतंय है ना, तोंडाजवळ एकदम.
नाही, ठीक आहे.
<laughs> जीभ बाहेर काढून बघते. गप्पे लावू नको, द्यायचंय अंकलला परत. हा ड्रेस बरोबर आहे, सेम आहे. म्हणजे उंची विंचीला असं किती नंबर आहे? हा 22 नंबर आहे, हा बरोबर आहे. हे बघ, ते फ्रॉक आणलं ना तुम्ही, तो एवढा पाहिजे, ह्याच्या एवढा. हे बघा,
बरोबर.
हा छान वाटतोय. तर अजून एक आहे, अजून एक
हा ठेव, ग्रीनवाला ठेव. हा.
बघू आपण. आणि हा ड्रेस आहे पिकूकडे आहे ना, पहिल्याच दिवाळीला पिकूला हा कलर आम्ही घेतला होता, पण तो फ्रॉक होता आणि हा गाऊन आहे. कुठून खोलायचं?
पिकू, हे बघ, कुणाचं आहे हे? कुणाचं आहे हे?
हा असा गाऊन आहे,
हा कुणाचं आहे हे?
असा फ्रॉक आहे.
ही शूटिंग मीच केलेली आहे.
तुम्हीच केलेली आहे, तुमच्याच क्लायंटची फ्रॉक आहे.
<laughs>
तर ही 3 फ्रॉक आम्ही पिकूसाठी घेतले दिवाळीला. हा गाऊन आहे आणि ह्याच्या आतमध्ये असं हे स्लीवलेस आहे, त्यामुळे असं हे आहे. थांब ग. असा सेम कलर पिकूकडे आहे, सेम कलर सेम फ्रॉक आहे पिकूकडे. पहिल्या दिवाळीला घेतलेला होता हा, बघितला पण असेल ब्लॉगमध्ये. आणि हा आता गाऊन ह्यांनी आणलाय. तर मला हा ड्रेस नको वाटतोय, ए नाही काढायचं, द्यायचंय परत रिटर्न.
ए छान वाटतं ड्रेस.
पण हा मला नको आहे. ए गप चल.
पिकू पाहिजे ना तुला? आवडला ना तुला?
ए नकोय तिला. तर ह्या तीन ड्रेसमधला कोणता ड्रेस ठेवू कमेंट करून सांगा मला, कारण मी पण कन्फ्यूज आहे. मला हा ड्रेस तर नको आहे कारण की पहिल्या दिवाळीला हाच ड्रेस तिला घातला होता आम्ही, फ्रॉक असा, त्यामुळे हा नको आहे. आणि हा पण मला इतका काही खास नाही वाटला, तर हा जरा चांगला वाटतोय, पण त्याच्यामुळे हे जरा हे काढू पण शकतो.
ते काढल्याच्या नंतर त्याचं लुक पूर्ण सिम्पल होऊन जाणार.
बघू तरी काढून. कोणत्या साईज आहे?
नको काढूस, कशाला काढतेस?
एकदम सिम्पल वाटतंय.
काहीतरी पाहिजे त्याच्यावरती वर्क.
वर्क पाहिजे होतं मग ते हे असं.
पप्पा कुछ करने को ना.
काय?
आता कसं वाटतंय?
आता छान वाटतंय.
पण ते जास्तच वरती वाटतंय ना.
ते घातल्यानंतर बरोबर होणार ते.
कोणता ड्रेस घ्यायचा पिकूला दिवाळीला?
सगळे चेंज करूया, दुसरे घेऊया आपण.
मी तर तेच बोलते, सगळे चेंज करूया, दुसरा घेऊया, कारण की हे शूट करतात त्यांच्या क्लायंट कडूनच आणलेले आहेत आम्ही. आणि पिकूला ना आम्ही दरवर्षी ड्रेस घेतो ना, म्हणजे सगळे पिकूचे कपडे यांच्या क्लायंट कडूनच घेतलेले आहेत सगळे, तिचे घरी वापरायचे पण आणि असे फंक्शनसाठी घेतो ते पण सगळे. गेल्या दिवाळीला आपण काय घेतलं तिला? साऊथ इंडियन सारखं Ethnic wear घेतलेलं, ते पण यांच्या क्लायंट कडूनच घेतलेलं.
South Indian ethnic wear.
आणि हे पण त्यांच्या क्लायंट, ती जन्मल्यापासून तिला असे त्यांच्याच क्लायंटकडून आम्ही कपडे घेतो, फ्रॉक वगैरे. हो की नाही? ब्लँकेट पण तिथूनच आणलेलं आहे.
ब्लँकेट पण त्याच क्लायंटकडून.
कारण तुम्ही शूट करता ना सगळ्याचे, त्यामुळे.
पण मी ब्लँकेटचे कधी शूट नाही केले.
ब्लँकेटचे शूट नाही केले, लहान मुलांचं ते हे आहे, म्हणजे हे जे हा हे जे घेतले नाही बघा ब्रँडचे. तर हे जे आम्ही घेतो ना हे कपडे, तर तिथे ब्लँकेट पण घेतलेलं आहे. ये मी घालते.
जा, तिला स्कर्ट घालायचं आहे.
स्कर्ट आवडलाय तिला. असेच कपडे सेम घेऊन या परत, फक्त साईज मोठी पाहिजे. कसं वाटतंय स्कर्ट?
टेंगे टेंगे कर.
कर कर.
इथे इथे.
कर कर, परत कर.
इथे कर, टेंगे टेंगे कर. डान्स कर, शेके शेके. इकडे इकडे इकडे. शेके शेके करून दाखव. शेके शेके कसं करतात? शेके शेके कर. चल, खराब करू नको, द्यायचे आपल्याला रिटर्न मध्ये. पप्पा संध्याकाळी घेऊन येणार आहेत. हे तुम्ही आता जाणार ना शूटला, तेव्हा रिटर्न करा आणि तेव्हाच घेऊन ठेवा.
आजच जाणार आहे मी शूटला.
हा, मग तेच.
आज जाणार होतो मित्रांनो आम्ही गावी, कारण की आई आली होती.
हा, शिकी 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 शिकी.
पण काय करणार, तनिषाची आहे ना दाढ वगैरे दुखायला लागली ना, तिला पण दाखवायचं आहे उद्या डॉक्टरकडे.
मी बोलले होते, शनिवारीच बोलले होते जाऊया मग संध्याकाळी सिद्धेश्वर गाडीने.
पण शनिवारी आहे ना जाणार होतो आणि शनिवारीच रात्री आहे ना तनिषा रडत पण होती.
ते मला दाढीमुळे डोक्याला हे असं म्हणजे एकदम चमकल्यासारखं होत होतं आणि मग ते डोळ्याला पण असं. आणि काल तर मला असं म्हणजे डोळेच खुलत नव्हते रात्री. दिवसभर काय नाही, शांत राहते, दाढ बीड काहीच दुखत नाही आणि रात्रीच काहीतरी होतं संध्याकाळीच असं.
कान पण दुखत होतं ना.
हा, काल मला डोळे पण खुलत नव्हते, कान दुखत होता, इतकं होत होतं. आज जरा आज तर पूर्ण उतरली, फक्त इथे जरासं हे होते. ए इकडे नीट डान्स करून दाखव, इकडे दाखव. पहिला हाय बोल, हाय मी पिकू बोल, मी पिकू. असं नाही बोल, मी पिकू. हा देणार चॉकी. आधी बोल मी पिकू, मी पिकू. हाय. आता डान्स कर, शेके शेके कर, शेके शेके. एका जाग्यावर, एका जाग्यावर शेके शेके कर. हा आता हे कर,
तिला एकच डान्स येतो, तो टेंगे टेंगे.
टेंगे टेंगे कर. असं इकडे ते जेवला काय, जेवला काय, कचकच कांदा. तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
Now we go Hindi.
मी शिंदी. शिंदे, मी शिंदी नाही ग, शिंदे. बोल इकडे, बोल इकडे, बोल. मी बोल, मी नाव सांग, नाव. रेहा.
बोल.
डोळे बघ कशी करते.
रेहा, मग तुला कपडे चल काढ, स्कर्ट काढ.
बरं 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 बरं, ठीक आहे, पिकू बोल.
बरं, पिकू बोल, पिकू. मग तुला फुगा दिला ना, कुठे फुगा आपला? बघ, काल फुगा पण आणला आम्ही. फुगा आणलाय की नाही तुझ्यासाठी?